अलीकडच्या काळात गोव्यात पर्यटक आणि स्थानिक यांच्यात वारंवार वादाच्या ठिणग्या पडत आहेत. यामुळं गोव्याची प्रतिमा मलिन होत आहे. पर्यटन व्यवसाय वाढवायचा असेल तर पर्यटक चुकले तरी त्यांच्याशी भांडू नका, कारण ते आमचे शत्रू नाहीत. दारूच्या नशेत काही वेळा पर्यटक गैरवर्तन करतात, पण त्यांच्याशी भांडून काहीही साध्य होणार नाही, असं परखड विधान कळंगूट मतदारसंघाचे भाजप आमदार मायकल लोबो यांनी केलंय. ऐकूया आमदार लोबो नेमकं काय म्हणतायत.
कंट्रीचे लोक तांकां मारिना. आमच्या गोंयान हिटींग चड जाल्लें आहा. ह्या दिसांनी खुबशे नॅगेटीव पब्लिसिटी न्यूज पेपराचेर, सोशल मिडियाचेर आमी पळयता की ट्युरिस्टांक मारले. ट्युरिस्ट कित्याक येता ते आमचे आमकां वखता, ते म्हाका वखना, तुका वखता, कोणाकूच वखना. ते येता, चुकोन दोन तीन पॅग एक्स्ट्रा मारता आनी मागीर ते सजमता, "I have bought the restaurant, this restaurant is mine" म्हणटा ते, or "this beach is mine" or कितें तरी. तांकां घालूंक जाय गाडयेन आनी व्हरोंक जाय आनी हॉटेलान सोडपाक जाय. आतां तेंचे कडेन आर्ग्युमेंट करून आमकां कितें मेवतलें? तांकां मारून आमकां कितें मेवतलें? आमच्या गोंयकारांक तांकां मारून कितें मेवतलें? ओ गोंयकारा कडेन जे लोक आहा कामाक, तेणी तांकां मारून कितें मेवतलें? Nothing. We not gonna achieve anything. We don't know them. They are not our enemies. They are only sometimes drunk tourist, sometimes, which we should not argue as the stakeholder, as a restaurant owner, as a club owner, or as a um, uh, आमचो taxi uh, driver, taxi owner, or any other business where whatever we are doing in the coastal belt, we should not argue with the tourist. Even if the tourist wants to argue, stop the argument. I feel this is the key to the tourism. No argument is the key to the tourism. You cannot argue with them, even if they are wrong. There is going to be a fight. See, तो आर्ग्यू करता ट्युरिस्ट म्हणून हांव आर्ग्यू केलो जाल्यार फायट जातलीच न्हू. सो हें बंद जावपाची गरज आहा. हे केशी आमच्या गोंयान लेटली वाडल्या.
हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.